या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
मी देवेंद्र सुहासिनी राजेश कोठे महाराष्ट्राच्या विधानसभेचा सदस्य म्हणून आज शपथ घेतो. मतदारांच्या आशीर्वादाने आणि माझं पालकत्व स्वीकारलेल्या आदरणीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कृपेने आज या पदाचा मान मला मिळाला. माझे आजोबा स्वर्गीय विष्णूपंत तात्यासाहेब कोठे यांच्या पुण्याईच्या जोरावरच माझी आजवरची वाटचाल घडली आहे. आज ही शपथ घेताना प्रभू श्रीराम, श्री स्वामी समर्थ, श्री पांडुरंग, सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर, कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना वंदन करून व वंदनीय तात्यासाहेबांना स्मरून आणि श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर श्रद्धा ठेवून ही शपथ घेतली. शेवटी गोमाता आणि भारत मातेला त्यांनी वंदन केलं. या शपथविधीसाठी गिरीश टेलर्सच्या कटकम बंधूंनी तात्यासाहेबांची स्वाक्षरी असलेले जॅकेट बनवून दिले. त्यामुळे शपथ घेताना जणू तात्यासाहेब सोबत असल्याची भावना मनात होती. याकरिता कटकम बंधूंचे मनापासून आभार. या पुढील काळात सुद्धा माझ्या हातून जनहिताची कामे घडावीत यासाठी सदैव प्रयत्नशील राहील, असे देवेंद्र कोठे यांनी शपथविधीच्या वेळेस.
जय श्रीराम.
मी
श्री स्वामी समर्थ, श्री पांडुरंगांना वंदन करतो. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर, कुलदैवत श्री मार्कंडे महामुनी, त्याचबरोबर महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महापुरुषांना वंदन करतो. माझे आजोबा स्वर्गीय विष्णूपंत तात्यासाहेब कोठे यांना स्मरण करत आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर श्रद्धा ठेवत मी शपथ घेतो की मी देवेंद्र सुहासनी राजेश कोठे 249 सोलापूर शहर मध्य विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. धन्यवाद. जय गोमाता, भारत माता की जय, वंदे मातरम.
श्री अमोल खताळ, श्री सिद्धार्थ खरात, त्यानंतर श्री आकाश फुंडकर.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.